बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य आरोपी walmik karad तुरुंगात जाण्याआधी त्याच्या डोक्यावर असलेल्या राजकीय वजनामुळे अख्ख्या बीडमध्ये दहशत पसरवत होता. तुरुंगाबाहेर सर्व गुंड्यांचा आका असलेला वाल्मिक आता तुरुंगात जाऊन सुद्धा आपली दहशत पसरवत असून तिथेही त्याची सत्ता गाजवतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय. आमदार सुरेश धस यांनी काही खुलासे केलेत ज्यामुळे आता या चर्चांना आणखीनच उधाण आलंय. काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. चार ते पाच दिवसांपूर्वी बीडमध्ये जिल्हा कारागृहात walmik karad आणि sudarshan ghuleला मारहाण झाल्याची बातमी आपण सर्वांनीच पाहिली. संपूर्ण बीडमध्ये ज्याची दहशत आहे, खंडणी, मारहाण, हत्या या सर्व प्रकरणात ज्याचं नाव सर्वात पहिलं घेतलं जातं त्यालाच मारहाण झालीये अशी ही बातमी दाखवण्यात आली. पण walmik karad आणि sudarshan ghuleला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नसल्याचं बीड कारागृहाने आपल्या स्पष्टीकरणात म्हटलंय. आणि या सर्व प्रकरणानंतर महादेव गीतेसह इतर चार आरोपींना कारागृहातून हलवण्यात आलं असल्याची माहिती सुद्धा समोर आली. पोलिसांकडून कारागृहात वाल्मिक आणि महादेव गीते यांच्यात कोणताही वाद झालेला नाही असं सांगण्यात आलंय. मग महादेव गीतेसह हे चार जण आहेत त्यांची रवानगी दुसऱ्या कारागृहात का झाली हा सुद्धा इथे प्रश्न उपस्थित होतोय. या सर्व प्रकरणानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराड बाबत एक मोठा गौप्यस्फोट केलाय. वाल्मिकला तुरुंगात मिळणाऱ्या व्ही आय पी ट्रीटमेंट बद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराडने तुरुंगात फिल्डिंग लावून सर्व सुखसोयी उपभोगत असल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. जेलमध्ये आकाकडे स्पेशल फोन आहे ज्याच्यावरून आकाचं थेट कनेक्शन परळीतील एका फोनशी होतं असं गौप्यस्फोट सुरेश धस यांनी केलाय. एका न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना सुरेश धस म्हणाले की बीड जिल्हा मध्यवर्ती तुरुंगात आकाकडे स्पेशल फोन आहे ज्याच्यावरून आकाचे डायरेक्ट कनेक्शन परळीतील एका फोनशी होतं. आकाला तुरुंगात स्वतंत्र जेवण पुरवलं जातं. बीडच्या तुरुंगात काहीही होऊ शकतं असा गंभीर आरोपही भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. अजूनही आका म्हणजे वाल्मिकला तुरुंगात मिळणारी व्ही आय पी ट्रीटमेंट काही थांबलेली नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुरुंगात मारहाण झाल्यानंतर जेव्हा महादेव गीतेसह इतर चार आरोपींना हरसूर कारागृहात हलवण्यात आलं होतं तेव्हा महादेव गीते यांनी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हालाच मारहाण झाली आहे आणि आम्हालाच दुसऱ्या कारागृहात हलवलं जातंय, कारागृहातील सीसीटीव्ही फुटेज तपासा, यामागची खरी परिस्थिती समोर येईल असा आरोप सुद्धा यावेळी महादेव गीतेने केलाय. त्यामुळे आता धस यांच्या या गौप्यस्फोटामुळे आणि तुरुंगातल्या मारहाणीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे.
वाल्मिकचा परळीत कनेक्शन होणारा फोन नेमका कोणाचा आहे? walmik karad स्पेशल फोनने परळीत त्याच्या आकाला म्हणजेच अर्थात त्याच्या डोक्यावर वरदहस्त असलेल्या धनंजय मुंडेंना संपर्क साधत आहे का? अशा अनेक चर्चांना आता उधाण आलंय. संतोष देशमुखांचा ज्या प्रकारे खून करण्यात आला ती सर्व दृश्य पाहून फक्त बीडच नाही तर अख्खा महाराष्ट्र हळहळला होता. पण असं असून सुद्धा या प्रकरणाचा मास्टर माइंड असलेल्या वाल्मिकला मात्र व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते, हे खरंच खूप दुर्दैवी आहे. त्यामुळे आता सुरेश धसांच्या आरोपावरून सरकार वाल्मिक आणि त्याच्या चेल्यांवर कारवाई करणार का? वाल्मिककडे असलेला फोन आणि त्याचं बाहेर असणारं कनेक्शन तोडणार का? या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.